श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तसेच माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर पंचायत समिती शेतकरी सभागृह येथे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते तसेच तालुका कर्ज वाटप समिती आढावा बैठक आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली यावेळी सर्व नॅशनल सहकारी तसेच खासगी बँकांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच शिक्षण कर्ज अण्णासाहेब पाटील उमाजी नाईक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संत रोहिदास अशा तब्बल अठरा महामंडळांना कर्ज देण्यासाठी अडणूक केल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे इथून पुढे शेतकऱ्यांना सिव्हिल शर्ट न घालता लवकरात लवकर सर्व कर्ज वाटप करण्यात यावे कायमच चर्चेत राहिलेले आमदार अभिजित पाटील यांनी तीन अधिवेशनामध्ये मत मतदारसंघातील अनेक समस्या विधीमंडळात मांडल्या आहेत सर्वसामान्य जनतेची कामं सुरळीतपणे व्हावी यासाठी जनता दरबाराचे आयोजन केले असून यातून हजारो शेतकऱ्यांचे प्रश्न समस्या सुटल्या आहेत यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे या जनता दरबारामध्ये पंढरपूर तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपापल्या समस्या अडचणी व मागण्या मांडल्या नागरिकांनी मांडलेल्या तक्रारी व निवेदनांचा तत्काळ निपटारा करण्यासाठी संबंधित विभाग प्रमुख व शासकीय अधिकारी उपस्थित होते

कुठ दो, दोन गावापेक्षा गटाचं गाव किंवा मोठ ज्या गटाच्या गावात आठ दहा गाव येतील आणि तिथं चार पाच बांधका तुम्हाला